दुसऱ्या दिवशी न्यायालय भरलं. आता न्यायाधीश यांना माहित होतं, जे स्पष्ट दिसते तेच न्यायाधीश निर्णय देणार ना. सगळ्यांच्या मनात तेच होतं, परंतु न्यायाधीशाने निर्णय बदलला आणि कावळ्याच्या बाजूने निर्णय दिला की राजहंस ही कावळ्याचीच पत्नी आहे. अरे बापरे! मग त्या राजहंसाने काय केली? आत्महत्या केली. काय केली? दोघांनी आत्महत्या केली. मग तो न्यायाधीश कावळ्याला म्हटला, आता चल माझं काय दाखव, आई वडील कुठे ते दाखव. आता आई वडील दाखवा जायचे आपल्याला काय लाईट कमी झाली. मग तो कावळा पुढे, न्यायाधीश मागे मागे, कावळा पुढे. तर म्हणलं तुझं आई वडील दाखवतो. आणि मग एका अशा ओढ्याच्या ठिकाणी गेले, त्या ठिकाणी पाहिलं आणि मग कावळा खाली उतरला. तो न्यायाधीश तिथं आला, म्हटला कुठे माझे वडील? म्हटला थांब जरा. यांनी जरा पाहिलं तर म्हटलं बघ आता ते जे घाणेरडं पाणी आहे ना, त्याच्यात जे काही आहेत ना आळ्या, किडे, म्हणजे फार खराब झालेल्या ज्या आळ्या आहेत ना काळ्या, ज्या नरकात पडल्यात ना, ते तुझे आई वडील.
आळ्या आळ्या. हम्म, तेच आई वडील.
मला काय हो म्हटला, जसं कर्म केलं, तू एवढा मोठा न्यायाधीश, तुला सगळं कळत असताना तू माझ्या बाजूने निर्णय दिला, मग तुझे आई वडील कसे असतील, कुठे असतील? म्हणजे यमाचा पाहुणा प्राणी होय. म्हणजे अशा प्रकारची या ठिकाणी जर आपण नरकात का पडतो तर आपली कर्म चुकीची होतात आणि कर्म चुकीची झाली की शेवटी नरकातच जावं लागतं. अशी.